नाशिकची तपोभूमी म्हणजेच tapovan, जिथे प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीतामाई यांनी वनवास काळात दीर्घकाळ वास्तव्य केलं. नमस्कार, मी प्रसाद. नाशिकच्या तिसऱ्या भागात आपलं मनपूर्वक स्वागत. पंचवटी फिरून तपोवनकडे जाताना सर्वप्रथम दर्शन घ्यावे श्री काट्या मारुतींचं, म्हणजेच लंबे हनुमानांचं. साडे अकरा फूट उंच असलेला स्वयंभू मारुती भक्तांना अपार शक्ती देतो. तपोवनात पाऊल टाकताच प्रभू श्रीरामांची सत्तर फूट उंच भव्य मूर्ती नजरेत भरते. इतकी दिव्य की क्षणभर मन स्थिर होतं. प्रभू श्रीरामांचे दर्शन घेतल्यावर पुढे भेटतं श्री लक्ष्मणांचे शेष अवतार मंदिर. इथे श्री लक्ष्मण यांनी शूर्पणखेचे नाक कापले तो प्रसंग सुंदर जिवंत मूर्तिरूपात पाहायला मिळतो. यानंतर येतं तपोवनाचं वैशिष्ट्य, सर्व धर्म मंदिर. सर्व धर्मांना समान मानणारं, एकात्मतेचा संदेश देणारं हे पवित्र ठिकाण. प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीतामाई यांनी वास्तव्य केलेली पर्णकुटीही याच परिसरात आहे. सुंदर मूर्तिरूपात त्यांचं शांत, सौम्य आणि भक्तिभाव जागवणारं दर्शन इथे मिळतं. इथेच कपिल ऋषींच्या तपस्येतून निर्माण झालेली कपिला नदी आणि पुढे गोदावरी कपिला संगम पाहायला मिळतो. याच पवित्र संगमावर माता सीतेने अग्निकुंडात प्रवेश केला आणि या संगमाच्या ठिकाणी श्री लक्ष्मण यांनी शूर्पणखेचे नाक कापले. इथे आल्यावर रामायणाचा इतिहास जणू जिवंत होतो. शेवटी गोदावरी किनारी असलेल्या दहा प्राचीन लेण्या, दगडात कोरलेला इतिहास आणि निसर्गाची अद्भुत शांतता, हेच आहे tapovan. भक्ती, इतिहास आणि निसर्गाचा अनोखा संगम. या सर्व ठिकाणांची सविस्तर माहिती पाहण्यासाठी gatha maharashtrachii या आपल्या यूट्यूब चॅनलवरील तपोवनचा संपूर्ण व्हिडिओ जरूर पहा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी या पेजला फॉलो करायला विसरू नका. जय श्रीराम.